नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हॅनिला आईस्क्रीम. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटेल. मी इथे एका पातेल्यात 1 लिटर दूध घेणार आहे. मी इथे अर्धे वाटी दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे फूड कस्टर्ड पावडर घालायचे आहे आणि मिक्स करायचे. त्याच्यात आपल्याला गिठुळ्या नाही होऊन द्यायच्या आता. त्यानंतर आपण हे मिक्स केलेलं दूध उकळी आलेल्या दुधामध्ये घालणार आहोत पातेल्यातल्या. 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे घट्ट होईपर्यंत. इथे 1 वाटी साखर घालायची त्यामध्ये. तुम्ही पाहू शकता दूध घट्ट झालेलं आहे. आपण ते थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मी इथे एका बाउलमध्ये 1 मोठी वाटी दुधाची साय घेतलेली आहे. ती ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला व्हीप करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर घालणार आहोत. त्यानंतर 4-5 थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. परत ब्लेंडरच्या साहाय्याने व्हीप करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं थंड झालेल्या दुधाला व्हीप करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यामुळे घट्टसरपणा येतो. तुम्ही दुधाच्या साहाय्याऐवजी फ्रेश क्रीमही वापरू शकता. त्यानंतर आपण इथे एक व्हीप केलेली क्रीम दुधामध्ये घालणार आहोत आणि परत व्हीप करून घेणार आहोत.
हे बघा, इथे क्रीममुळे जास्त घट्टपणा आलेला आहे. त्यानंतर आपण ते हवाबंद डब्यात 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मी इथं वरनं ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत कट करून. खायला खूप छान होते ही व्हॅनिला आईस्क्रीम.